ॐ नमः शिवाय. त्रयी सांख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदः पथ्यमिति च रुचीनां वैचित्र्यादृजुकुटिरनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णवैव. samashloki. श्रुती मार्गी कोणी क्रमिती कुणी सांख्यागमपथी स्वमार्गाची प्रौढी मिरविती चढा ओढ करीती रुचीचे भिन्नत्वे समविषम मार्गे भजती ते परी अंती तू ते मिळती जळसिंधू गत जसे.
भावानुवाद. तीन वेद, सांख्य, योग, पाशुपत मत, वैष्णव पंथ अशा भिन्न भिन्न मार्गात हा श्रेष्ठ आहे, हा कल्याणकारक आहे असे म्हणून अभिरुचीच्या भिन्नतेमुळे सरळ वाकड्या निरनिराळ्या मार्गांचे अनुकरण करणाऱ्या लोकांना पाण्याला ज्याप्रमाणे समुद्र हेच गंतव्यस्थान असते त्याप्रमाणे तू एकटाच प्राप्तव्य स्थान आहेस. आकाशातून पडलेले पाणी जसे कधी डोंगरातून वाट काढत, कधी कड्यावरून कोसळत, कधी दगड धोंड्यातून झुळझुळत, तर कधी सपाट जमिनीवरून वाहत वाहत शेवटी समुद्राला जाऊन पोचते, त्याप्रमाणे ईश्वराचा शोध घेणारे आस्तिकसुद्धा वेगवेगळ्या मार्गांनी ईश्वर मिळवण्याचा प्रयत्न करतात. कोणी वेदांवर निष्ठा ठेवून कर्ममार्गाने कर्मफलांचा भोग संपवत संपवत ईश्वराकडे जाऊन पोचतात, तर कोणी त्रिगुणात्मक प्रकृतीच्या मायेतून बाहेर पडत पडत प्रेरक पुरुषाकडे पोचण्याचा विवेक सांभाळतात. कोणी योगाचा अभ्यास करून निर्विकल्प समाधीद्वारे आत्मसुख अनुभवतात, तर कोणी जीवाला पशु आणि ईश्वराला पशुपती मानून समाधानचित्त होण्याचा मार्ग अवलंबतात. आणखी कोणी वासुदेवाची आराधना करून मन आणि अहंकार यांच्या तावडीतून जीवाची मुक्तता करतात. कोणाला कोणता मार्ग आवडेल, झेपेल हे त्याच्या पूर्वसंस्कारांवर अवलंबून असतं. त्याप्रमाणेच त्याला आतून प्रेरणा होत असते.
मात्र आपल्या अभिरुचीप्रमाणे स्वीकारलेल्या मार्गावर मन चंचल होऊ न देता ठाम राहणं गरजेचं असतं. आणि ही निष्ठा दृढ होण्यासाठीच त्या त्या मार्गाचे उपदेशक त्यांची स्तुती करत असतात, जेणेकरून मन तिथे स्थिर होईल. स्थिरता, दृढता, निष्ठा आणि श्रद्धाच तर आपल्याला आपले प्राप्तव्य मिळवून देत असतात.
महोक्षः खट्वाङ्गं परशुरजिनं भस्मफणिनः कपालञ्चेति यत्तव वरदतन्त्रोपकरणम्. सुरास्तां तां वृद्धिं दधति तु भवद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति. samashloki. कुठारा खट्वांगा मिरविसी कपाला फणिवरा उटी बा भस्माची अजिनपटसंगे वृषभरा. परी त्वद्भ्रूलीला वितरी सुखभोगा सुरगणां निजानंदी योगी फिरुनी न च भोगी मृगजळा.
हे वर देणाऱ्या शंकरा, मोठा बैल, खटवांग म्हणजे वर कवटी असलेलं शस्त्र, परशु, चर्म, भस्म, सर्प, कवटी हीच तुझ्या कौटुंबिक संसाराची साधनं आहेत. परंतु देव मात्र तुझ्या केवळ कृपादृष्टीने म्हणजे भ्रूविक्षेपाने त्यांना हवं ते ते ऐश्वर्य धारण करतात. पण तू असा दारिद्र्यात राहतोस, कारण आत्मानंदात मग्न असलेल्यांना विषयांचे मृगजळ मोहित करत नाही. सर्वांना ऐश्वर्याने मांगल्याने संपन्न करणारा शंकर स्वतः मात्र त्याज्य अमंगल वस्तूंनी वेढला गेला आहे. याचं कारण हेच आहे की त्या गोष्टींनाही आधार देण्याचे, त्या सहन करण्याचे सामर्थ्य त्याच्याजवळच आहे. समुद्रमंथनातून निघालेली रत्न इतरांनी वाटून घेतली, पण विष मात्र शंकरानेच धारण केले. स्वर्गंगेचा कोसळता प्रवाह पृथ्वीला पेलवणार नाही म्हणून प्रथम आपल्या मस्तकावर तिला धारण करून तिला गतिरोधकच लावला आणि मगच त्याने धरणीकडे तिला प्रवाहित केले. जगामध्ये परस्पर विरोधी गोष्टी आहेतच व सर्वांचाच निर्माता तो शिव आहे. त्यामुळे ज्या सुखकर सह्य गोष्टी आहेत त्या तो इतरांना देऊन टाकतो, पण ज्या भयंकर, असह्य, त्याज्य वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या त्याने स्वतःजवळच ठेवून घेतल्या आहेत व त्यातच त्याचं पितृत्व, त्याचं बापपण सिद्ध होतं. आणि जो आत्मानंदात मग्न झाला आहे त्याला लोभमोह तरी कोणता? ऐहिक विषयांचं इंद्रजाल त्याच्यावर गारूड घालू शकतच नाही.
मंगल अमंगल, त्याज्य अत्याज्य असा काही भेदच त्याच्याजवळ उरलेला नाही. जो स्वतःच निर्माता आहे त्याला संग्रहाची तरी काय गरज? त्यामुळे इतरांना देऊन जे त्याच्याजवळ उरले तीच त्याची साधनं आणि तीच त्याची संपत्ती. ओम नमः शिवाय.